नमस्कार माझ्या सर्व शेतकरी भावा बहिणींना खांडमणीच्या आणि पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आज तर खूप गडबड असेल तुमच्या मागं, आजची खांडमणी आहे. तर चला मग माझ्या मागं पण खूप गडबड आहे, पण व्हिडिओ नक्की पहा. आपला आजचा खांडमणीचा व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट्स करून मला सांगा. बबण्याचे बाबा, अ बबण्याचे बाबा, बबन्या, अ बबन्या. बाई खरंच काही काळजी नाही बाई या दोघंही बापले काही काहीच काळजी नाही. आजची खांडमणी आहे, त्या बैलाची आंघोळ घाला, ते त्याले त्याले जरा त्याच्या साच करा, काय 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 काहीच नाही. हां नुसतं माया मागं लागत राहतात, हे कर आणि ते कर. कुठे दोघं आपल्या गेले दिसूनच नाही राहिले.
काय हो शांता, हा काऊन बडबड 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 करू झालं का तुझं? झालं का सगळं टोंबरा झाला का बैलाचा करून?
सांग बाई बापा, देवा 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 देवा, अजून मीच बडबड करून राहिली. हां मीच बडबड करून राहिली आणि तुम्ही तुम्ही काय करून राहिले दोघं बापले का? आजची खांडमणी आहे माहीत नाही का तुम्हाला? जा ना त्या बैलाची आंघोळ गिंघोळ घाला ना, जा ना जरा शेक त्या बैलाला जसा साच करा. हां वर्षातून एकदा हा दिवस येते, ते बैल आपल्यासाठी वर्षभर राबतात म्हटलं, राबतात आपल्यासाठी. आपले मित्र आहेत, ते शेतकऱ्याचे मित्र आहेत, ते आहे म्हणून आपण आहे. आणि तुम्ही त्यांचा आज काहीच नाही करून राहिले काय? जा ना जरा सक्त काही हे करा ना, मग मी येतोच पूजेचं ताट घेऊन बाहेर.
असं म्हणजे मला सांगतो तू आता आहे ना काय करावं लागते काय करावं लागत नाही. जसं काय माझ्या पहिलंच वर्ष आहे खांडमणीचं. काय बोलून राहिली, हा काय बोलून राहिली तू? सगळं झालं म्हटलं, सगळं झालं. हा तुला मैत्री आहे कुठं काय होते तर बैलाला नवीन नवीन काय काय आणलं काय नाही आणलं सगळं आणलं. त्याच्या पाठीवरची झूल आणली, हा त्याच्या शिंगाईला कलर दिला, सगळं झालं. तुझीच वाट पाहून राहिलो आम्ही कधी ताट घेऊन येते म्हणून महाराणी बाहेर कधी पूजा करते त्या बैलाची. झालं ते टोंबरा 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 बनवला त्या बैलासाठी? बनवला की नाही बनवला?
हो नाही तर काय, म्हणजे मला काय सांगायला लागतं का ठोंबरा बनवायचं? बनवला. बरं झालं का तुमची तयारी? मग येऊ का मग ताट घेऊन पूजेचं बाहेर?
नाही आता बामणाला विचारतो मी आणि सांगतो मग तुले. काय बाई आहेस खरं. चल जाय लवकर, ये ताट घेऊन पूजेचं बाहेर.
अं, बरं बरं अं, येतोच मग मी आलीच. आणि हे पा, अं, बबिता तिच्या घरी गेली आज, तर तिच्याही घरी बैलाची पूजा करायला लागते ना. आता झालं तिचं घर समजा सेंटरिंग राहिली काढायची स्लॅबची. तर म्हणे शांताबाई मायाच अंगणात पूजा करतो बैलाची. म्हटलं बाई तू या अंगणात कर. अं, ठोंबरा गिमरा नेला तिने आपल्या घरून बनवून. बरं बबण्याले अं, बबण्याले बोला जा. हां बबण्याला म्हणा चांगले कपडे गिपडे घाल, टोपी गिपी घाला. टोपी टोपी घालेलच आहे म्हणा, तुमच्या डोक्यात तर बाई म्हण टोपी असते, पण अं, बबण्याला टोपी घालायला लाव जा.
हा हो करतो आम्ही सगळं. ये ताट घेऊन तू पूजेचं बाहेर.
पाय ना पाय ना, हा आज लगे या वर्षी लगे लवकर लवकर तयारी केली तर काय लगे दाखवून राहिले तुका बापले को. हां मागच्या वर्षी माहित नाही का? मागच्या वर्षी पाहिलं ना काहीच नव्हतं केलं ना, सगळं मला करायला लागलं म्हटलं, बैलाचं करायला लागलं, घरचं करायला लागलं. असे असतात ते माणसं, किती करा उपकार नसते येईल.
आई आई मस्त मस्त पूजा कर, मस्त मस्त पूजा कर आणि मग लवकर पूजा कर. आणि त्या बैलाली आहे ना किती भूक लागली, किती भूक लागली, किती वेळचे कल्ला करून राहिले ते बैल.
हो पिंकी, त्या कानात सांगितलं त्या बैलानं आहे की नाही मला भूक लागली म्हणून? हा त्या कानात सांगितलं वाटते असं जसं आम्हाला समजूच नाही भूक लागली तर. काय नाही पिंकी, सकाळपासून नांद आहे तिचा. आई झाला का त्या ठोंबरा करणं, आई झाला का त्या ठोंबरा करणं. अहो करतो ना माय, हा आता करतो ना, किती काम आहेत. आई आपल्या अंगणात पूजा करतो, शांता काकूच्या अंगणात नको करू मध्ये म्हणे. आपल्या आपलं आपलं घर बाई बांधायचं राहिलं ना, सगळं सिमेंटचे पोते रेती खिडे ते पडलं आहे सगळं इथं. आणि लगे आली सकाळून झाडलंही पाणी टाकलं. नाही म्हणे आई आपल्या अंगणात कर म्हणे, शांता काकूच्या अंगणात नको करू म्हणे. अशी आहे पिंकी.
<laughs> हो हुशार आहे मी नाथ सुनबाई हुशार आहे. कर कर बबिता पूजा कर, लक्ष्मी आहेस बापा तुझ्या घरची, कर. आणि त्या बैलाच्या कानात सांग रे मुरली, उद्याचं आमंत्रण दे त्या बैलाले.
बाबा मी सांगतो बैलाच्या कानात मी सांगतो. अं, अं, मला माहित आहे काय सांगायला लागते तर, मला माहित आहे. हो उद्याचं आमंत्रण द्यायला लागते ना त्याले. हो उद्याचं आमंत्रण द्यायला लागते मला माहित आहे. अं, हर साल तर मला सगळंच माहित आहे, हर साल तर कसं करतात तर पूजा पाठ. तुम्हीच सांगता ना बाबा, हर साल मला सांगू द्या ना. अं, नाही तर पहा या वर्षी जर तुम्ही मला नाही सांगू दिलं ना तर मग तो तो आपला लायना बैल आहे की नाही, अं, तो राजा तो राजा येणारच नाही मग जेवायला. सर्जा येईन आणि राजा येणारच नाही. ओ राजा बुवा, आज आमंत्रण आहे तुम्हाला मायाकडून. हो मायाकडून म्हणजे पिंकीच्या कडून. मला ओळखता ना तुम्ही? मग तुम्हाला आमंत्रण देतो मी आज. उद्या माया घरी जेवायला येता बरं. हो माया घरी जेवायला येता उद्या. उद्या माया घरी जेवायला येता हो बुवा. तुम्ही जर नाही आले ना तर मग पिंकी बी नाही जेवीन बरं, मी बी नाही जेवीन, तुम्हाला सांगतो. उद्या माया घरी जेवायला यायचं. आणि जास्त बी रुशाचं नाही बा पिंकीवर. अं, तुम्ही मित्र आहे की नाही माय?
<laughs> हो उद्या पिंकीच्या घरी जेवायला नक्की जा बापा, नाही तर पिंकी जेवीन नाही आमची.
हा बाबा उद्या येतातच ते आपल्या घरी जेवायला. आणि बाबा तुम्ही त्या सर्जाला आमंत्रण द्या, मी राजाला दिलं. अ, सर्जा नाही, सर्जा नाही म्हणलं की बाबा ते राग येईन ना मग त्याले. आजचाच तर दिवस आहे त्याचा महत्वाचा, वर्षातून एकदा पोळा बैल पोळा. त्याले बाबा सर्जा बुवा म्हणा लागते, सर्जा बा, सर्जेराव. <laughs>
हा बरोबर आहे पिंकी तुय. हा आज ते सर्जेराव झाले, आपल्यासाठी वर्षभर कबाळ कष्ट करतात ते, आणि एक दिवस त्याचा मानापानाचा असते. तूच दे ना बा, तूच दे आमंत्रण. एकाले तुया दिलं दुसऱ्याला मिळाला तर दुसरा राग नाही भरीन काय?
बाबा असं म्हणता काय? अं, मी आवडतो का एवढे त्याले? मला म्हटलं ऐकतात ते आहे की नाही? बरं मग त्या त्याले तर त्याले बी मीच देतो, मग त्याच्या कानात जाऊन सांगतो, हे की नाही?
अहो देवा पिंकी पटकन दे. काय काय गोष्टी करते त्या बैलाच्या कानात हे? हा फक्त आमंत्रण देवाली वय.
<laughs> थांब ना आई, थांब ना, तुला कधी बी घाईच असते कोण्या गोष्टीची. थांब ना जराशी. अं, आम्ही फ्रेंड आहो ना, फ्रेंड म्हणून बोलतो, थांब जरा शिक तू. आता मी त्या राजा बुवाला आमंत्रण दिलं, राजे राजाले. आता सर्जेरावला आमंत्रण देतो. उद्या पिंकीच्या घरी म्हणजे माझ्या घरी जेवायला ये जा हो बा. तुम्हाला आमंत्रण आहे बरं आजचं, ये जा नक्की, दोघंही ये जा. मस्त पुरणाची पोळी करते माई, कुरड्या पापड हा मस्त खा जा. आणि आज ठोंबरा खा दोघही जण, पाणी प्या, उद्या पाणी प्या, ये जा बरं, नाही मग मी जेवणारच नाही बा. हा ऋषाचं नाही अजिबात पिंकीवर. तुम्ही माझ्या फ्रेंड आहे की नाही? फ्रेंड, हा फ्रेंड आहे की तुम्ही पिंकीची? मग उद्या येता जेवायला.
हो येतात पिंकी, ते येतात येतात, पाय मान हलून राहिली की नाही, येतात येतात. ये जा दोघे जण पिंकीच्या घरी उद्या जेवायला जा, पुरणाची पोळी खायले पिंकीच्या आईच्या हातची मस्त करते पिंकीची आई पुरणाच्या पोळ्या.
<laughs> खरंच खरंच, हा हर साल तर खाता तुम्ही. आता माहिती तुम्हाला माई मस्त पुरणाच्या पोळ्या करते, येता मग खायला. काय हो बाबा, वर्षभर येले गवत अन का चारा पारा पातळच खा लागते, कुट्टी नेन ते. आता उद्या मस्त पुरणाची पोळी हे ते ते बिचारले खा वाटत असणच की नाही बाबा. मग वर्षातून एकदा दिवस देतात त्याले पोळ्याचा, आहे की नाही हो बाबा?
हो पिंके बरोबर आहे, वर्षभर ते आपल्या शेतात आपल्यासोबत कष्ट करतात, काम करतात, मग एक दोन दिवस त्याला आराम आराम द्यायला लागते आपल्याला, है ना. दोन दिवस त्याला आपण आराम देतो, काहीच कामं सांगत नाही, त्याला चांगलं चांगलं खायला देतो.
बस व माय बाई आजीबाई बस झाला आता, दिलं ना आमंत्रण, बस झाला आता. होय वाली होय आता.
अ थांब ना बाई, आम्हाला पोळ्याचा निबंध लिहायला लागते ना शाळेत, निबंध सांगत ना आमच्या सरनं लिहायचा पोळ्याचा, म्हणून तर बाबाला विचारून राहिली मी, म्हणजे सगळं लिहितो मी आता आपल्या घरचंच.
हो बाई पिंके, लिजो लिजो निबंध लिजो आणि करू दे आता आईला पूजा करू दे, त्या बैलाला ठोंबरा खाऊ घालू दे.
माय बाई झाली का बा पूजा दोघी मायलेकीची? हा झाली पूजा, लय हुशार आहो दोघी मायलेकी तुम्ही.
अ शांता काकू, काय बाई शांता काकू किती मस्त तयारी केली, मग एक साडी बी नाही घालत. अ शांता काकू माई साडी बी नाही घालत.
अ पाय व शांताबाई, आता मला वाटलं काय माय आता पाय बिचारावं एवढे कामं पुरले हो मला. म्हटलं जाऊ दे ना आता उद्या घालीन साडी, म्हणजे नांदाडी आहे पिंकी, ते नांदाला आहे मला साडी घालवाई साडी घालवाई, आणि मी काही घातली नाही बाई, माझ्या जीवावर आलं तर बरं. अव घालायची बबिता साडी, आपल्या शेतकऱ्या लोकांचा सणच आहे बाई हा. हा साडीतच बाई चांगली दिसते आणि पूजा साडीतच पावन होत असते. साडी काऊन नाही घातली त्या? बरोबर आहे त्या पिंकीचं. हां तिला समजते पण तुला नाही समजत बबिता.
हाय की नाही शांता काकू? शांता काकू तुम्ही किती मस्त दिसून राहिला. शांता काकू झाली का तुमच्या घरची पूजा झाली?
हो बाई पिंके, माघरची पूजा झाली, आम्ही तुझी लय वाट पाहिली, पण मग बबन्या म्हणे की आई ते तिकडे नाही बैल नेले म्हणे ते बबिता काकू ना, तर तिकडे पूजा करत असतील म्हणे ते. मग जस जसं मला वाटलं की माझ्या अंगणात आणतं का पूजा करेल. अ मा शांताबाई काय सांगू तुम्हाला, आता मी तुमच्या अंगणात आणून राहिली होती, पण पिंकी नाही आपल्या अंगणात कर म्हणे, झाडू नाही काढलं, रांगोळी घातली, पाणी शिपलं, बल्ल ते नांदायला आयो हे, म्हणून मी म्हटले पिंकीच्या बाबाले इकडे जाणार म्हटलं मग. जाऊ दे ना बरं, मग बैलाला नवीन घर दिसलं माय तुमचं, आहे की नाही पिंके? बरं बबिता मी काय म्हणतो, आपल्या एटातल्या सगळ्या बाया म्हणून राहिल्या बिचारी, जसं उद्या आता उद्या कसं पोळा बी आहे आणि जसं शेवटचा सोमवार आहे तर अकोल्याला बिचारे मस्त कावड कावडा निघतात हो. जसं कावड यात्राच राहते अकोल्याला, भलं पाहण्यासारखंच आहे ते बबिता. आणि दरवर्षी आपण जातो जातो म्हणतो बिचारे, पण जाणंच नाही होतो. आणि यावर्षी पोळाही त्याच दिवशी ह्याला. आणि मेन म्हणजे यावर्षी पाच सोमवार पडले ना, पाचवा सोमवार उद्या शेवटचा सोमवार आहे ना, तर अकोल्याला लयच म्हणजे लयच मोठा उत्सव राहते, तो सणच राहते अकोल्या करायसाठी आणि कावडा पाय पालख्या पायासाठी. दुरून दुरून लोक म्हणजे वाघोली इकून तिकून पाणी आणतात, आपल्या राजेश्वराला राजेश्वराला टाकतात, अभिषेक करतात त्या पाण्याचा. तर जसं म्हटलं मग चालतं का मग आपण पाहायला, भली मजा येते म्हणतात पालख्या पायाची.
हो हो हो, आई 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 हो म्हणणं, आई हो म्हणणं, आई किती मजा येईल, बापरे किती मजा येईल. हो ना आई, हो म्हणणं आई, हो शांता काकू माई मी आलते मी येईन तुमच्या संग.
शांता वहिनी, पण अकोल्याला गर्दी किती राहते, पुरा अकोला बंद राहते. आणि तुम्ही लाईनी लाईनी लेकर घेऊन जासा ना, कुठे हरपले गिरपले तर मग?
हा मुरली, गर्दी तर राहते बा. लाईन लाईन लेकरं म्हणजे पिंकी आहे समजा आणि तो किसण्या येईन, बाकी कोणती लेकरं नेत नाही आम्ही. पण जसं बायाचा नांदा आहे आता इतक्या बायापैकी दोन लेकरं तर सांभाळत जात मुरली. मग असं असं म्हणून म्हणूनच तर मग आमचं दरवर्षी राहूनच राहते पायाचं, म्हणजे गेल्याच जात नाही आमच्याच्यानं. पण यावर्षी जायचं म्हणजे जायचंच. आता पोळा आहे, निघणं होत नाही घराच्या बाहेर बिचारे. पण जसं कसं लसकन सकन पटपट कामं करून घेऊ आणि मग संध्याकाळ व्हायच्या पहिले पहिले चालले येऊ. मग अजून पोळ्याला पोळ्यात जातील ना बैल आपल्या घरचे, तसं माणसं नाही येत ना पोळ्यात बैल. मग संध्याकाळ झाकट पडायच्या पहिले पहिले आपण चालले येऊ, असं असं म्हणाय बाई माया. तुला काय वाटते गं?
हो चालते ना शांताबाई, हे पिंकी पाहिजे हरकी आहे, जाऊ ना मग. संध्या बाया विचारलं का तुम्ही? हो म्हणतात का सगळ्या बाया?
हो ना, सगळ्या घरून येऊन राहिली मी, चढायचं होत आहे तर तुला विचारायला आलती. मग हो सांगू सगळ्याले, गाडीत सांगून देऊ म्हटलं मग जसं. हां, विजयची गाडी आहे ना, विजयची गाडी आहे, विजय गाडी चाललं जाऊ आपण, घरचीच गाडी आहे.
अच्छा हो, विजयची गाडी आहे काय? हा मग जा जा, बरोबर जा फक्त, बरोबर या. कसं लय दूर पायी जा लागते बरं वहिनी, पहिले सांगू तुम्हाला, मायले लेकरू भारी आहे त्या अकोल्यात उद्या. अन जा मग या पाहून. पिंके बाई, आईचा हात बरोबर पकड जा, सोडून गिडजू नको. हो जा जा शांता, जाय बापा जाय, सुनबाई जाय, शांता संग जाय तुम्ही पाहून या. हा तेव्हा राजेश्वर महाराज दर्शन होते बापा. आता किती वर्ष झाले राजेश्वर महाराज दर्शन घेतलंच नाही बापा. पैसा गिसा आण जा. आणि यात्रा भरते म्हटलं तिथं मोठी यात्रा भरते, तर सुनबाई काही आणजो यात्रेतून, तुला काही घ्या वाटलं तर घेजो, पण गर्दी पाहून सांभाळून चालतो बापा.
हो मामाजी, आता आहे ना शांताबाई आहे संग, गंगूबाई आहे ना शांताबाई, गंगूबाई बी आहे ना, लय बाया आहेत. हो चालते ना मग, माय होऊन जाईन बाई तेवढंच मग. हो शांताबाई, माय आता हो करत आहे. ये उद्या आम्ही अकोल्याला जाऊ पालख्या पाहायला. आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्या भावा बहिणींनी खानमनीच्या आणि पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा पिंकीकडून आणि पिंकीच्या पुऱ्या परिवाराकडून. उद्या आपल्याला जायचं आहे अकोल्याले, अकोल्याला जायचं आपल्याला पालख्या पायासाठी. उद्या श्रावणातला शेवटचा सोमवार आहे ना म्हणून. आणि संगीता मावशी आहेत की नाही त्या संगीताताई ठाकूर त्यांच्या तरत ना अकोल्याले, तर ताई उद्या आम्हाला तुम्ही नक्की जा भेटायले, आणि तू पिंकी तुम्हाला पालखीत भेटीन बरं काय.
<laughs> पाय का चबरी पोरगी आहे. अहो पिंकी, एवढ्या गर्दीत कशी काय भेटतीन तुला त्या संगीता ताई? हां, ओळखशील का देवी तू दिली का तुझ्या पाहायला आहे काय? बरं तर मग माझ्या बहिणींनो, आपल्या आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू आता अकोला.